आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. आपलं मत एका वृत्तीच्या विरोधात असणार आहे, म्हणून सर्व उमेदवारांना निवडून द्या. नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील यांचे आवाहन. घड्याळाला मत दिल्यानं आपलं मत फुकट जाणार नाही. आपलं मत विकासाला एका वृत्तीच्या विरोधात असणार असल्यानं परिवर्तन विकास आघाडीतील सर्वच उमेदवारांना निवडून द्या, असं आवाहन नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील यांनी प्रचारादरम्यान बोलताना केले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे डॉक्टर सुनील पाटील नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवत आहेत. सुनील पाटील यांच्या गावच्या धाकटी पंढरीत विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेऊन प्रचाराचा शुभारंभ जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. त्यानंतर प्रभाग क्रमांक दहा मधील नगरसेवक पदाचे उमेदवार उबेद पटेल, मेघा वाडकर, दर्शना अंगरे यांच्या प्रचाराची रॅली काढण्यात आली. यावेळी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील सहभागी झाले होते.
पण संपूर्ण खोपोली शहरामध्ये सार्वत्रिक नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस या सामोरे जात असताना प्रभाग क्रमांक दहामध्ये आज खऱ्या अर्थाने बजरंगबलीच्या साक्षीने हनुमान मंदिरामध्ये आम्ही श्रीफळ फोडून त्या ठिकाणी सुरुवात आजच्या या प्रचाराची आम्ही या ठिकाणी केलेली. प्रचार सुरुवात करत असताना या होम वॉर्डमध्ये आमच्या ह्या बालेकिल्ल्यामध्ये जे उमेदवार दिलेत ते आम्ही नागरिकांना, इथल्या स्थानिकांना विश्वास घेऊनच ते उमेदवार दिलेत. आणि म्हणूनच सांगायला अभिमान वाटते की जे उमेदवार आहेत त्यांच्या पाठीशी संपूर्ण आपण पाहताय स्थानिक मंडळी सर्व या ठिकाणी उतरलेली आहेत. कुठलाही एकही माणूस या ठिकाणी भाड्याने न आणता या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांना घेऊन, सर्व कार्यकर्त्यांना घेऊन, स्थानिक सर्व नागरिकांना घेऊन या ठिकाणी हा प्रचार सुरू झालेला आहे. आपल्याला सांगायला अभिमान वाटेल की माझ्याबरोबर मी तर नगराध्यक्षपदावर थेट जनतेतला नगराध्यक्ष म्हणून उमेदवार आहे, परंतु आमचा अ गटातील उमेदवार मेघा प्रसाद वाडकर या आहेत. त्याचबरोबर दुसऱ्या ब गटाचे आमच्या उमेदवार दर्शना चंद्रान आंग्रे या आहेत. त्याचबरोबर आमचे मित्र क गटाचे उमेदवार उमेदभाई पटेल आहेत. आणि अशी ही चार मंडळी आम्ही सर्वांना विश्वास या ठिकाणी मंडळी ह्या उमेदवार म्हणून दिले आहेत. नक्कीच ते विजय होतील, त्यात तीन मात्र शंका नाही, परंतु अधिकच्या फरकाने कसे निवडून येतील यासाठी सर्व ही मंडळी या ठिकाणी काम करते. प्रचार हा घरोघरात पोहोचलेला आहे, परंतु या प्रचार रॅलीच्या माध्यमातून एकच मी माझ्या शिलपाटावासियांना आव्हान करेन, म्हणजे प्रभाग दहाच्या नागरिकांना, की हे चारही उमेदवार, नगराध्यक्षाचे उमेदवार आणि तीन आपले नगरसेवकाचे उमेदवार यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या. हा मत आपला काही फुकट जाणार नाही. हा मत म्हणजे विकासाला मत असणार आहे आणि एका वृत्तीच्या विरोधामध्ये हा हा मत आपला असणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला सांगायला अभिमान वाटेल की आमची जनता ही सुज्ञ आहे आणि माझ्या चा तिन्ही उमेदवारांना आणि माझ्यासहित सर्वांना निवडून देऊन प्रचंड मताधिक्य देतील, एवढंच आपल्याला मी आश्वासित होतो आणि सर्व नागरिकांना माझ्या पुन्हा एकदा आव्हान करतो, घड्याळाच्या चिन्हावर बटन दाबून प्रचंड मताने निवडून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.